दरम्यान कोस्टल रोडचं 94% काम पूर्ण झालेलं असून या रस्त्यासाठी 15,000 कोटी खर्च आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दरम्यान कोस्टल रोडवरून कुणाला श्रेय घ्यायचंय त्यांना घेऊ द्या, उद्या ते बोलले ताज आम्ही बांधला तर मान्य करायचं का, असं म्हणत फडणवीसांनी आदित्य ठाकरे यांना टोला लगावलाय. तर प्रकल्पामध्ये कुणी खोडा घालणाऱ्यांनी श्रेयवादाची भूमिका मांडू नये असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
त्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात 2 टप्प्यांचं आपण उद्घाटन केलं आणि आता या उद्घाटनानंतर जवळपास 94% रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता केवळ एक प्रभादेवी कनेक्टर याचा बाकी आहे, जो फेब्रुवारी संपता संपता तो देखील पूर्ण होईल. मुंबई महानगरपालिकेने 14,000 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता या ठिकाणी तयार केला. खरं म्हणजे याच्या सगळ्या मान्यता जेव्हा पहिलं महायुतीचं सरकार होतं तेव्हा आल्या आणि याचं प्रामुख्यानं सगळं काम हे दुसऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी झालं. त्यामुळे विनाकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, मुंबईकरांनी बघितलेला आहे. कल को कोई ये भी क्लेम कर सकता है कि ताजमहल मैंने ही बांधा, तब भी किसने बांधा पता होता है. इसलिए मुझे
कोस्टल मागच्या वेळेस आपण एका साईडचा केला होता, दक्षिणेकडचा, आता उत्तरेकडचा करतोय. म्हणजे आता थेट सीलिंग ते वरळी मरीन ड्राईव्ह आपण 10 ते 12 मिनिटात जाणार आणि त्यामुळे जे वेळ जो आहे, इंधन जे आहे त्याचं बचत होईल आणि खऱ्या अर्थाने लोकांचं जीवनमान सुसह्य होईल. आणि म्हणून महायुती आणि म्हणून हे प्रकल्पात खोडा घालणारे, स्टे देणारे आणि स्पीड ब्रेकर टाकणाऱ्या लोकांनी श्रेयवादाच्या गप्पा मारू नये, एवढंच मी सांगतो.